नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. एक गंभीर संवाद आज आपल्या समोर महत्वाचा विषय घेऊन आपण येतोय आणि तो विषय आहे धनगर समाजाची अस्मिता हरवल्यानं अस्तित्व धोक्यात आलंय का? हा जो काही गंभीर संवाद आहे तो करण्याच्या मागचं कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजामध्ये अस्मिता किती आहे आणि या अस्मिता प्रशांक प्रश्नांकित असल्यामुळं अस्तित्व जे आहे आपलं ते अस्तित्व नेमकं काय आहे या शोधासाठी हा गंभीर विषय चर्चेला घेतलेला आहे. माझ्यासोबत गणेशजी असतील, यशपाल आहेत. आपण सगळेजण अतिशय मुद्देसूद हा कार्यक्रम पुढे घेऊन जाणार आहोत. कमी वेळामध्ये आपल्या सर्वांना महत्वाचे इनपुट याच्यामध्ये द्यायचे आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करेल आपला कार्यक्रम जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून कळवा. अस्मिता म्हणजे काय असते की आपली स्वतःची ओळख असते, आपला अभिमान असतो, आपला स्वाभिमान असतो, आत्मभान असतो. आणि ही अस्मिता जी आहे ती अस्मिता आपल्याला आपलं वर्तमानातलं अस्तित्व टिकवण्यासाठी आपली एकूणच ओव्हरऑल प्रगती जी आहे त्याच्यामध्ये सामाजिक स्थान असेल, राजकीय स्थान असेल आणि एकूण इतर क्षेत्रातलं आपलं जे स्थान आहे या स्थानामध्ये आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपल्याला अस्मितेची फार गरज असते. आणि म्हणून धनगर समाज जो फार पुरातन जुना समाज आहे, ज्याचा इतिहास आहे, ज्याची परंपरा आहे, सामाजिक स्थिती जी आहे याचा देखील आपल्याला या चर्चेमध्ये विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून हा विषय गंभीर चिंतनाचा आहे, गंभीर पद्धतीने याच्यावरती विचार करण्याचा आहे. तर गणेशजींना मी विनंती करेल त्यांनी त्यांचे जे काही मत आहे ते मुद्देसूद आणि थोडक्यात मांडावेत, जेणेकरून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा विषय जो आहे कन्क्लूड करता येईल.
अनम्यूट करा, अनम्यूट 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 करा.
हा हा समस्त समाज बांधवांना माझा मानाचा जय मल्हार. हा जो विषय आहे हा अत्यंत जिव्हाळ्याचा असा विषय आहे, अत्यंत महत्वाचा विषय आहे. याच्यामध्ये बोलताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी आपली जी अस्मिता आहे तर त्या अस्मितेची प्रतीकं असतात आणि ही जी प्रतीकं आहेत ही प्रतीकं म्हणजे आता काही प्रमाणामध्ये काही समाज अ, याच्यामध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराज हे एक मोठं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे अ, कोकणामधल्या काही समाज बांधवांच्या काही समाजांचं अ, या ठिकाणी अ, <clears throat> आपलं जर प्रतीक आपण बघायला गेलो तर आपल्या प्रतीकांकडे आपण तेवढ्या ताकदीनं ती उभी करणं आणि त्या प्रतीकांमधून अस्मितेचा जागर करणं ही एक अत्यंत महत्वाची घट गोष्ट आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि ही जी प्रतीकं आहेत ही प्रतीकं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अस्मितेला आपल्या अस्मितेला अ, प्रज्वलित करणारी किंवा आपल्या अस्मितेला तेजस्वी करणारी अशी असावीत. असं जर असेल तर ती अस्मिता खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार होते आणि त्या अस्मितेमधून आपलं जे अस्तित्व आहे हे दाखवण्याचा आपल्याला या ठिकाणी आपण दाखवू शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये आपली जी प्रतीक आहेत, आपली लोकदैवता असतील, आपल्या रूढी परंपरा असतील, म्हणजे ज्या चांगल्या आहेत त्या, ज्या वाईट आहेत त्या आपल्याला फेकून द्यायचंय. आणि ही जी प्रतीक आहेत आपली ती वेळ, काळ आणि समाजानुसार बदलणारी आणि प्रगत होणारी अशी असावीत असं मी या ठिकाणी नमूद करतो. विजयजी.
नक्कीच याच्यामध्ये आपल्याला यशपालला पण सहभागी करून घ्यायचंच आहे. अस्मिता ज्या आपण शोधतो, अस्मिता अनेक समाज जे आहेत ते अस्मिता शोधण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडे असलेलं त्यांची जी काही परंपरा असेल, लोककला असेल, पोशाख, बोली भाषा किंवा आपले जे काही महापुरुष आहेत, इतिहास आहे, संस्कृती आहे, हा शोधण्याचा प्रयत्न करतात. अनेक समाज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असे आहेत की ज्यांच्याकडे महापुरुष नाहीत किंवा असलं तरी फार छोट्या स्वरूपामध्ये असल्यामुळं त्याला ते प्रतिकात्मक मोठी इमेज तयार करण्याचा देखील प्रयत्न करतात. परंतु दुर्दैवाने गणेशजी, आपली जर या पशुपालक समाजाची, धनगर समाजाची जर अस्मिता बघायला गेलं, एवढा मोठा दैदिप्यमान इतिहास आहे, परंपरा आहे, स्वतंत्र अशी एक संस्कृती आहे, सांस्कृतिक ओळख असलेला हा समाज आहे आणि स्वतःची देवी देवता आहेत, स्वतःच्या ओव्या आहेत, स्वतःची गाणी आहे, अशी एक वेगळी संस्कृती आणि फार पुरातन संस्कृती असलेला आणि एक ऐतिहासिक संदर्भामध्ये असलेला हा समाज, म्हणजे जसं आपण कालच्या चर्चेमध्ये पाहिलं होतं, ऋग्वेद असेल, ऋचा असतील वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये आपल्याला धनगर समाजाची परंपरा दिसते, प्राचीनता दिसते. आणि हे सगळं असताना मग आपण ऐतिहासिक ठेव्यामध्ये जर बघायला गेलं, तिथे अस्मिता शोधायला बघायला गेलं तर महापुरुष दिसतात. याच्यामध्ये प्रामुख्यानं दोन हजार वर्षाच्या पूर्वीची परंपरा आपल्याला दिसते की आमची जी राजघराणी होती त्याच्यामध्ये सम्राट अशोक असतील, चंद्रगुप्त मौर्य असतील, होळकर घराणा असेल, होयसळ घराणा असेल, हरिहर बुक्का असतील, अनेक घराणी, पाल वंश असेल, या देशामधली म्हणजे भारतीय उपखंडामध्ये आज देश म्हणून आपल्या जर या सीमा एवढ्या मर्यादित असल्या तरी पूर्वीच्या काळामध्ये भारतीय उपखंड हा फार मोठा होता. आणि या उपखंडामध्ये जर आपण शोधायला गेलं तर आपला इतिहास जो आहे त्याची पाळंमुळं फार दूरवर जातात.
या अस्मितेला आपण किती जपलेलं आहे, या अस्मितेला आपण किती कॅरी केलेला आहे, कारण की त्याच्यामुळे आपला आजच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आज आम्ही जे अस्तित्व हरवून बसल्यासारखी आमची जी स्थिती झालेली आहे समाजाची, त्याच्यावरती आपल्याला विशेष करून बोलावं लागेल. आणि म्हणून आजचा हा जो गंभीर संवाद आहे तो मला याच्यासाठीच महत्वाचा वाटतो गणेशजी, की हे शोधलं नाही आहे, हे शोधलं नाही, लिहिलं गेलं नाही, ते कॅरी फॉरवर्ड झालेलं नाही आणि त्याच्यामुळं आमच्या मनावरती आमच्या अस्मितांच्या ज्या काही दोरी आहेत त्या कट केलेल्या आहेत आणि ह्या जाणीवपूर्वक केलेल्या असतात. कारण की तुमच्या अस्मितांशी तुमचा डिस्कनेक्ट केला तर तुमचं अस्तित्व संपुष्टात आणता येतं. हे आपण इतिहास लेखकांच्या माध्यमातनं लेखकांच्या माध्यमातनं अनेक वेळा अनुभवलेलं आहे. आपले जे काही महापुरुष आहेत, आपली दैवत आहेत, आपली प्रतीक आहेत, यांच्या बाबत जाणीवपूर्वक लिखाण करायचं नाही, लिहिलं तर कमी लिहायचं किंवा खोडसाळपणा अशा पद्धतीनं करायचा की चुकीच्या पद्धतीनं लिहायचं, कारण खोडून काढणारे कोण आहेत? इतिहास लेखक तुमचे नाहीत, इतिहास चरित्रकार नाहीत, कादंबरीकार नाहीत, ग्रंथकार नाहीत आणि साहित्यिक नाहीत. दुर्दैवानं त्याच्यामुळं हे ज्या काही आमच्या अस्मिता आहेत, या आमची प्रतीक आहेत जी मोठी आहेत खूप, त्याला मांडणी करणारी जी काही व्यवस्था पाहिजे होती आपल्याकडे, दुर्दैवानं आमचा समूह जो आहे तो त्याच्या व्यावसायिक वृत्तीनं म्हणा किंवा व्यावसायिक त्याचा जो काही भाग आहे, जीवन चरित्राचा जो भाग आहे, त्याच्यामुळं कदाचित त्यांनी या भागाला कधी गांभीर्याने घेतलं नाही, याच्याकडे कधी अ, अतिशय महत्वाचा म्हणून कधी प्रायोरिटीनं पाहिलेलं नाही. आणि आज आम्ही वर्तमान काळात त्याची फळं भोगताना दिसतोय. आमचा जो डिस्कनेक्ट झालेला आहे त्याच्यामुळं आम्ही आज चाचपडताना दिसतोय. आम्हाला कधी असं स्वाभिमान का वाटत नाही, अभिमान का वाटत नाही की एवढा मोठा आमचा गौरवशाली इतिहास आहे, एवढी महान परंपरा आहे, एवढा आमचं सांस्कृतिक वारसा मोठा आहे, मग आम्ही वर्तमानामध्ये त्याचा वापर कशा पद्धतीने आमच्या अस्तित्वासाठी केला पाहिजे. अस्तित्व जे आहे आजच्या या व्यवस्थेमध्ये आमचं अस्तित्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शोधायचा प्रयत्न जर केला, खरोखर आपण धनगर हे मेहनती आहेत, शौर्य आहे, प्रामाणिकपणा आहे आणि वेगवेगळ्या भागामध्ये आपण आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये देखील योगदान देतो. आमच्यातले जे काय महापुरुष आहेत ते केवळ पुरुषांसाठीच काम करणारे नव्हते, तर समस्त मानव जातीसाठी काम करणारे, महिलांसाठी काम करणारे आमचे महापुरुष होते. आपल्या समाजाबद्दल खरं तर अभिमानाने नाव घ्यावा असा समाज आहे, परंतु दुर्दैवानं आमच्याबाबत गैरसमज पसरवले जातात, आमच्याबाबत चुकीचं खोडसाळपणे बरंच काही काम केलं जातं, ते खोडून काढण्यासाठी पण आम्ही प्रयत्न कधी केलेले नाहीत. एवढे आम्ही आमच्याच याच्यामध्ये गुरफटून बसलोय, आम्ही आमच्याच सर्कलमध्ये एवढा अडकून पडलोय की आजूबाजूला काय घडतंय इकडे देखील गणेशजी आम्हाला लक्ष द्यायला वेळ नाही. आणि मग त्याच्यामुळे काय होतंय की आज आमच्या अस्मितेवरील आव्हानं जी आहेत ती त्या त्याच्यामुळे उभी राहिलेली आहे. आणि म्हणून अस्तित्व जे आहे आम्हाला सामाजिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, याच्यामध्ये आम्हाला अस्तित्व निर्माण करावं लागेल. जसं आपल्या आरक्षणाचा प्रश्न असतो तो देखील एक ओळख शोधण्याचा प्रयत्न आहे, कारण की त्याच्यातून आम्हाला प्रतिनिधित्व जे आहे वेगवेगळ्या क्षेत्रातलं ते प्रतिनिधित्व मिळेल. जिथे मिळत नाही, संख्या आहे मोठी, परंतु ही संख्या जी आहे शिक्षणामध्ये पाठीमागे आहे, उच्च शिक्षणामध्ये आपण खूप कमी आहोत, रोजगार, राजकीय प्रतिनिधित्व, सरकारी योजनांपासून वंचित राहणं, पारंपरिक व्यवसाय टिकवण्याचं देखील आजचं आमच्या पुढचं फार मोठं आव्हान आहे. आधुनिकता सगळीकडे चालली, परंतु आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये किती आधुनिकता आणली. मी आज एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बिहारमधले आपले नरेश पाल जे आहेत त्यांनी लोकरीच्या याच्यापासून शंभर प्रकारची कापड निर्माण केलेली आहेत. आम्ही आमच्या या व्यवसायाकडे जो पुरातन काळापासून आमची परंपरा म्हणून चालत आलेला व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आम्ही आधुनिकता किती आणलेली आहे हे देखील आम्हाला याच्यावरती चिंतन करावं लागेल. आता आपल्याकडे अस्मिता जे आहे त्याचं अस्तित्व याच्यावरती काही आम्हाला उपाययोजना देखील करावं लागतील, कारण की प्रश्न बरेच आहेत. एक संघटन आपल्याकडे दुर्दैवानं राज्यस्तरीय जसं कर्नाटकमध्ये असतं तसं महाराष्ट्रामध्ये राज्यस्तरीय एक मजबूत संघटन आपल्याला दिसत नाही. संघटनांच्या मध्ये देखील आपल्याला एक ताकद नाही, कमतरता आहे. दुसऱ्या बाजूला राजकीय नेतृत्व किंवा संघटनात्मक बळ याच्यामध्ये कमी असताना शैक्षणिक असेल, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य त्या त्या काळानुरूप कौशल्य आत्मसात करावं लागतात. समाजाला जर लढायचं असेल, आपलं अस्तित्व मजबूत करायचं असेल, प्रेझेन्स जो आहे तो वाढवायचा असेल तर काही स्किल आपल्याला आत्मसात करावं लागतात. त्या स्किलमध्ये देखील आपण कमी पडताना दिसतोय. आपल्याकडे चांगली लोक जे आहेत आहेत ना समाजामध्ये चांगली लोक आहेत यशपाल, परंतु या लोकांप्रती आपली भावना कशी आहे, या लोकांना आपण किती मान देतो, किती रिस्पेक्ट देतो, कशा पद्धतीनं त्यांच्याशी बोलतो. आम्हाला दुसरा साहेब वाटतो पण आमचा कितीही मोठा असला तरी साहेब का वाटत नाही, हा एक प्रश्नचिन्ह आहे. दुसरं, आम्ही जर आमच्या व्यक्तिमत्वांना, चांगलं काम करणाऱ्या लोकांना उचितपणे मान सन्मान देणार नाही, त्यांना गौरव गौरवांकित करणार नाही, सन्मानित करणार नाही, तर आमची लोक समोर येणार कशी? त्यांना दुसरी तर करणारच नाही. आम्ही देखील करत नसेल तर आमची लोकांच्या कार्याचा गौरव कोण करणार, त्यांच्या कर्तृत्वाला सलाम कोण करणार? म्हणजे आजच्या या वर्तमान काळामध्ये आपल्याला बऱ्याच अँगलनं या आमच्या अस्तित्वाच्या मुद्द्यांवरती काम करावं लागेल. अस्तित्व आमचं जे आहे अधोरेखित करण्यासाठी, बोल्ड करण्यासाठी आम्हाला बऱ्याच विषयांवरती काम करावं लागेल आणि त्या पद्धतीची रचना गणेश आपल्याकडे दुर्दैवाने नाही. मस्त सांस्कृतिक वारसाला आमचा गजीडोला असेल, ओव्या असतील, बरंच आहे, लोकनाट्य आहेत, पोवाडे. आपल्या ज्या पद्धतीने आपण दलित चळवळीकडे पाहिलं तर तिथे त्यांनी अस्तित्वासाठी वेगवेगळ्या पद्धतीची रचना केलेली दिसते. गाणी दिसतात, पोवाडे दिसतात, शायरी दिसते, डान्स दिसते, सगळ्या माध्यमांचा ते वापर करताना दिसतात, साहित्यामध्ये दिसतात. आम्ही त्या पद्धतीने कुठे आहोत हा देखील एक प्रश्न आपल्याला या निमित्ताने पडतो. यशपाल,
बरोबर सर. सर्वप्रथम सर्व बांधवांना जय मल्हार.
आवाज आवाज
आवाज येतोय? येतोय सर?
नाही येत,
आवाज येतोय आता? आता येतोय?
खूप कमी येतोय.
जस्ट ओके.
कमी.
आता येतोय? आता येतोय?
ठीक आहे,
हा, ठीक ठीक.
हा
हां, तर हां, आजचा सर्व बांधवांना सर्वप्रथम जय मल्हार. आजचा जो विषय आपला हाती घेतलाय अ, अस्मिता आणि अस्तित्व यांचं, म्हणजे आपल्या धनगर समाजाचं अस्मिता आणि अस्तित्व याच्याशी असलेली नाळ आणि अ, ह्या विषयाबद्दल मला एक पाच ते सहा गोष्टी खूप नमूद कराव्याशा वाटतात विशेषरित्या. एक म्हणजे अस्मिता. अस्मिता म्हणजे काय? अस्मिता म्हणजे आपल्याशी एक जोडलेलं सांस्कृतिक म्हणजे एक कनेक्ट म्हणता येईल. म्हणजे लहानपणापासून आपण ज्या वातावरणाशी वाढलेलो आहोत त्या वातावरणाशी आपण एक म्हणजे एक कनेक्ट निर्माण झालेला असतो. त्या वातावरणात आपण एक म्हणजे सांस्कृतिक असेल, धार्मिक असेल, आध्यात्मिक असेल, म्हणजे अशा विविध प्रकारच्या अस्मितांशी आपण जोडलेलो असतो. अ, म्हणजे अस्मिता म्हणजे ह्या ज्या अस्मिता पुढे जातात, मग तेव्हा आपल्या म्हणजे अ, अस्तित्वा अस्ति अस्मितांवरती जेव्हा गदा येते किंवा पब्लिकली आपण जेव्हा अ, प डिस्प्ले करायचा प्रयत्न करतो अस्मिता, त्यावेळी आपण अस्मिता ह्या पब्लिकली डिस डिस्प्ले करतो का? तर आपण ह्या अस्मितांचा अभिमान आणि गर्व कशा प्रकारे बाळगला पाहिजे, मला म्हणजे याविषयी बोलायचं आहे. मग आपली अस्मिता म्हणजे काय? आपली धनगर समाजाची अस्मिता काय? आपली आपली दैवत आहेत, म्हणजे जी कुलदैवत आहेत, बा बा हे शेवटी जी नावं जोडलेली आहेत, विठोबा असतील, बिरोबा असतील, खंडोबा असतील, म्हणजे आपली परंपरा असेल, म्हणजे गजनृत्य असतील, ओवे असतील, आपली पोशाख असेल, म्हणजे हे जे आपल्या अस्मिता आहेत, या अस्मिताशी आपण कनेक्ट तर आहोत. म्हणजे मला एक विशेषरित्या नमूद करायचंय, अस्मिता या अस्मिताशी धनगर समाज कधी लांब गेलेला नाहीये. ह्या अस्मिता आपण डिस्प्ले करतो, म्हणजे हे प्रायव्हेटली का होईना आपण खूप चांगल्या प्रकारे डिस्प्ले करतो. पण पब्लिकली जेव्हा ह्या गोष्टी येतात, पब्लिकली हा पब्लिकली ह्या जेव्हा गोष्टी येतात, ह्या गोष्टी आपण जेव्हा डिस्प्ले करतो तेव्हा त्या डिस्प्ले करताना आपण एक प्रकारचा न्यूनगंड बाळगतो.
आवाज आवाज.
म्हणजे मग आपली अस्मिता असं असं म्हणता येईल का, आपली अस्मिता धोक्यात आहे का? तर नाही. आपली जी आपलं जे आहे ते अस्तित्व अस्मिता नाही तर अस्तित्व धोक्यात आहे. पण अस्तित्व का धोक्यात आहे? तर म्हणजे माझं जे मत आहे, आपली जी अस्मिता आहे ती आपण प्रायव्हेटरी प्रायव्हेटली म्हणजे प्रायव्हेटली आपण करतोय, म्हणजे अस्मिताशी जोडलेलो आहोत. पण पब्लिकली जेव्हा हे पब्लिक फोरमवरती जेव्हा आपण डिस्प्ले करतो तेव्हा एक न्यूनगंड आपण बाळगतो. म्हणजे आपण या गोष्टीसाठी काय केलेलं काय केलं पाहिजे की ह्या अस्मिता आपण आपल्या लोकांमध्ये पब्लिकली आणण्यासाठी विविध प्रकारचे म्हणजे प्रोग्राम्स असतील किंवा आपल्या महाराजांची जी हिस्ट्री असेल ती हिस्ट्री म्हणजे आपल्या अस्मिता पब्लिकली जास्तरित्या वर येऊच नये आणि त्यासाठी विविध प्रकारचे प्रेशर गट, दबाव गट तर काम करतातच. मग त्यासाठी आपण हे पब्लिकली आणण्यासाठी म्हणजे अस्मिता आणि अस्तित्व आपलं पब्लिकली जास्तरित्या टिकवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतंय.
अगदी खरं आहे. यामध्ये आपण जे मुद्दे मांडलेले आहेत हे मुद्दे फार महत्वाचे आहेत. अस्मिता ही प्रेरणा आहे आणि अस्तित्व हे उद्दिष्ट आहे. दोन्हींचा संगम समाजाची खरी प्रगती आपल्याला सांगते आणि त्याच्यामुळं अस्तित्व आपल्याला अस्मिता टिकवण्यासाठी आत्मभान आवश्यक आहे. अस्तित्व टिकवण्यासाठी एकता हे असणं गरजेचं आहे. जी सध्या एकता आपल्याला किंवा संघटितपणा आपल्यामध्ये दिसत नाही. अस्मिता टिकवण्यासाठी बऱ्याच पद्धतीनं जसं आपण बघितलं असेल की मराठी राजभाषा दिन असेल किंवा अस्मितेसाठी वेगवेगळे समाज वेगवेगळे कार्यक्रम उप उपक्रम राबवतात आणि जे चांगल्या पद्धतीनं राबवतात ते पुढे जातात. प्रगतशील समाज ज्यांना म्हणतो आपण ते त्या दिशेने गेलेले असतात किंवा तशा पद्धतीचे त्यांचे कार्यक्रम उपक्रम असतात आणि ते त्या ताकदीनं आपलं अस्तित्व टिकवून असतात. सगळ्या क्षेत्रावरती ते प्रभाव टाकत असतात आणि त्यासाठी अस्मिता ज्या आहेत त्या अत्यंत महत्वाच्या आहेत. मला मुद्दा सांगायचा, अधोरेखित करायचा हा भाग आहे. आणि म्हणून आपल्या देखील समाजाला आवर्जून सांगायचे की बांधवांनो, आपल्या अस्मिताकडे आपण फार गांभीर्यानं बघितलं पाहिजे. हा गंभीर संवाद आपण त्याच्यासाठी घेतोय. इथेच आपल्या लोकांना काय की आरक्षण आणि राजकारण याच्या व्यतिरिक्त विषय आपल्याला आवडत नाही. चर्चा असू द्या, बघायला कार्यक्रम असू द्या, एक वेळेस आपण रील्स बघ चांगल्या चांगल्या गमतीच्या मनोरंजनाच्या पाहू, परंतु अशा पद्धतीने जर आपल्या विषयांवरती चिंतन होणार असेल ते लोकांना का आवडत नाही हा देखील प्रश्न आहे. हे जर आपण आवड लावली तरच आपलं अस्तित्व निर्माण होणार आहे. अस्तित्व निर्माण करण्यासाठीची देखील व्यवस्था जी आहे ती आपल्याला उभारावी लागते आणि म्हणून आपण या व्यवस्थेच्या जेवढं दूर जाऊ तेवढं आपलं अस्तित्व जे आहे ते अंधुक होत जाणार आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून माझं समाज बांधवांना या निमित्तानं आजच्या या चर्चेच्या निमित्तानं सांगणं आहे, बांधवांनो अस्मिता शोधायला शिका, अस्मितेशी कनेक्ट करा, तर आपलं अस्तित्व जे आहे ते अस्तित्व शोधण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि म्हणून या निमित्तानं मुद्द्या आपला वेळ संपत आलेला आहे, त्याच्यामुळं फार काय चर्चा लांबवायची नाही. एक एक अर्ध्या अर्ध्या मिनिटातल्या कमेंट्स आपल्या शेवटच्या घेऊन आपण हा कार्यक्रम संपवूया.
गणेश सर तुम्ही बोला, मग मी एक पंधरा सेकंद बोलतो.
हा. थोडक्यात आत्ताची जी आपली प्रतीक आहेत ती तरी आपण अभिमानानं सगळ्यांपुढे दाखवली पाहिजेतच, पण पुढच्या एकविसाव्या शतकामध्ये म्हणा किंवा आधुनिक आपल्याला आणखी काही प्रतीक आपल्या समाजासाठी योग्य अशी प्रतीकं आणावी लागतील आणि त्या प्रतीकांच्या अस्तित्वानं आणि त्या प्रतीकांच्या साह्यानं आपल्याला पुन्हा एकदा आपलं अस्तित्व ठिकठिकाणी पदोपदी सगळ्यांना जाणवेल असं प्रदर्शित करायचंय, असं मी या ठिकाणी सांगतो. यशपाल.
येस, मला पण एकच गोष्ट एक विशेषरित्या नमूद करायची आहे. ती गोष्ट म्हणजे आपण जर बघितलं आपला फक्त अस्मिता म्हणजे काय, एस टी आरक्षणाचा मुद्दाच आहे का? उदाहरण द्यायचं झालं तर आपण कोणतेही चॅनल बघितले तर एस टी आरक्षणाचा जर मुद्दा बघितला, त्या एस टी आरक्षणाचा मुद्दा जेव्हा चॅनलवरती प्रदर्शित होतो किंवा कोणत्या इंस्टाग्रामवरती सोशल मीडियाच्या ह्याच्यावरती साईटवरती जेव्हा तो चालतो त्याला व्ह्यूज भरपूर जातात. पण जेव्हा विविध कार्यक्रम या अस्मितेशी निगडीत असतात त्याला व्ह्यूज मात्र कमी येतात. त्यामुळे ह्या जर अस्मिता आपल्याला जर वाढवायच्या असतील, उदाहरणार्थ झालं त्या अस्मिता वाढवण्यासाठी आपण पब्लिकली सर्वरित्या म्हणजे प्रयत्न केले पाहिजेत. उदाहरणार्थ उदाहरण घ्यायचं गेलं तर आपण यशवंतराव होळकर जे आपल्या म्हणजे मध्ययुगीन काळातले सर्वात ग्रेट राजे होऊन गेलेले आहेत, त्या मध्ययुगीन काळातल्या ग्रेट राजाचा आपण हडपसर महाविजय उत्सव दिन जो साजरा केलेला आहे तो साजरा आपण ह्यासाठीच केलेला आहे की आपलं जर शौर्य आहे ते आपली जी हिस्ट्री आहे ती आपल्या अस्मितेशी जोडलेली आहे. आपली अस्मिता आणि ही फक्त आपण हा येस येस आणि एक गोष्ट फक्त सर, एक गोष्ट हा आपली बरोबर आपली जी हिस्ट्री आहे ती हिस्ट्री फक्त एका पर्टिक्युलरली चौकटीमध्ये न बांधता ती विस्तारित स्वरूपात आपण या अस्मिता वाढवल्या पाहिजेत, एवढं मला सांगायचं आहे.
नक्कीच, नक्कीच. तर
येस,
आजच्या चर्चेचा आपण निष्कर्ष काढायचं म्हटलं तर अस्मिता आणि अस्तित्व हे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहे आहेत. अस्मिता नसलेले अस्तित्व म्हणजे ओळख नसलेले आपलं जीवन. अस्तित्व नसलेली अस्मिता म्हणजे कल्पनेतील ओळख. म्हणूनच प्रत्येक समाज आपली भाषा, संस्कृती, आपली अस्मिता टिकवण्यासाठी आणि अस्तित्व जपण्यासाठी प्रयत्न करतो. आणि म्हणून बांधवांनो, आपल्याला देखील आपली अस्मिता टिकवण्यासाठी आणि अस्तित्व जपण्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने मला सांगायचे, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत शेअर करा. आपल्याला कुठले विषय महत्त्वाचे वाटतात समाजाचे ते कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. सर्वांनी या कार्यक्रमात इनपुट दिले त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
जय मल्हार.
जय मल्हार.